नेहमी नेहमी खाऱ्या शंकरपाळ्या बनवण्यापेक्षा ह्या दिवाळीला नक्की बनवा खुसखुशीत असे खारे काजू. एक वाटी चाळून घेतलेला मैदा, अर्धा वाटी गव्हाचे पीठ, अर्धा वाटी बारीक रवा, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा जिरे, चवीप्रमाणे साधं मीठ, पाव चमचा काळं मीठ, पोह्याच्या चमच्याने तीन चमचे तेल आणि गरजेनुसार पाणी घालून घट्टसर असे पीठ मळून घ्यावे. दोन चमचे साजूक तूप, दोन चमचे मैदा घालून व्यवस्थित मिक्स करून साठा तयार करून घ्यावा. भिजलेल्या कणकेचे चार समप्रमाणात गोळे करून छान पातळसर असे लाटून थोडासा मैदा भुरभुरून एकमेकांवरती चार पोळ्या लाटून घ्याव्यात. प्रत्येक पोळीला साठा लावून अशा प्रकारे मैद्यावरती हलकीशी मध्यम जाडीची पोळी लाटून घ्यावी. चौथ्या पोळीला अजिबात साठा लावू नये.
औषध.
औषधाच्या बाटलीच्या झाकणाने अशा प्रकारे काजू करून मध्यम आचेवरती छान तळून घ्यावेत. धन्यवाद.